चिंबोरीचा रस्सा म्हटलं की तोंडाला पाणीच येतं. तर तुम्हाला सुद्धा आवडते का चिंबोरी? तर चला आज तुम्हाला दाखवते चिंबोरीचा रस्सा कसा बनवायचा. अगदी सोपी पद्धत आणि आपल्या घरगुती मसाल्यांपासून बनवलेला आहे हा चिंबोरी रस्सा. खायला अतिशय टेस्टी लागतो आणि एकदम झणझणीतसुद्धा होतो. आणि आता नवरात्रीचे नऊ दिवसाचे उपवास संपलेले आहेत आणि सुरुवात करणार आहे मी या चिंबोरीच्या रस्स्यापासून. तर मस्त अशा सहा ते सात चिंबोऱ्या आहेत आणि साईज तुम्ही बघू शकता, जास्त मोठी नाही किंवा जास्त छोटी नाही आणि फ्रेश अशा या चिंबोऱ्या आहेत. तर ह्या पहिला मी धुवून घेणार आहे आणि साफ करून घेणार आहे. तर हा जो बाजूचा कास्टा आहे तो मी काढून घेतलेला आहे आणि तुम्ही बघताय मस्त असा मांदा भरलेल्या या चिंबोऱ्या आहेत. तर अशा मी सगळ्या या साफ केलेल्या आहेत. तर कढई मी गॅसवर ठेवलेली आहे. तेल मस्त गरम झाल्यानंतर मी याच्यामध्ये कांदा आणि लसूण टाकलेला आहे आणि हा आपल्याला मस्त लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि या ज्या चिंबोऱ्या आहेत त्या मी माहेरवरून आणलेल्या आहेत, म्हणजे आप्पांनी स्वतः पकडून दिलेल्या आहेत, तर विकत वगैरे आणलेल्या नाही आहेत. तर जेव्हा कधी मी माहेरी जाईन तर तेव्हा हा चिंबोऱ्या कशा पकडतात हा सुद्धा Video मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर इकडे बघताय मस्त अशा भरलेल्या चिंबोऱ्या आहेत. हा जो पिवळा कलरचा दिसतो तो पूर्णपणे मांदा आहे, म्हणजे चिंबोरी भरलेली आहे. तर काही ठिकाणी चिंबोरी ही पूर्णपणे खोलून घेतात, म्हणजेच पेंदा आणि त्याची कवटी वेगळी करतात. तर आमच्याकडे हीच पद्धत आहे, तर आम्ही याच पद्धतीने करतोय. तर इकडे आपला कांदा मस्त लाल झालेला आहे आणि याच्यामध्ये मी आमच्या घरामध्ये असलेले घरगुती मसाले टाकणार आहे. त्यामध्ये हळद, गरम मसाला, मसाला आणि मीठ हे आपण मस्त तेलावर परतून घेणार आहोत. हे परतत असताना गॅस थोडासा स्लो करायचा, जेणेकरून मसाला करपला नाही पाहिजे. आणि थोडं परतल्यानंतर यामध्ये मी हिरवं वाटण टाकणार आहे. या वाटणामध्ये मी खोबरं, लसूण, जिरा, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि थोडासा आळ्याचा तुकडा घेतलेला आहे. आणि खोबरं आणि कांदा मी तेलावर परतून घेतलेला आहे आणि त्यापासून मी हे हिरवं वाटण बनवलेलं आहे. तर हे आपलं टाकून झालेलं आहे आणि हे थोडंसं परतल्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत आणि मस्त तरी येईपर्यंत शिजवणार आहोत. तर जास्त पाणी नाही घालायचं, एकदम थोडंच घालायचं, जेणेकरून छानशी तरी येते. जास्त घाई करायची नाही, तर एवढा थोडा वेळ आपल्याला वाट बघावी लागते. त्यानंतर मग आपण यामध्ये सगळ्या त्या चिंबोऱ्या आहेत त्या सोडणार आहोत. एक ते दोन मिनटं वाट पाहिल्यानंतर इकडे बघताय तुम्ही मस्त अशी तरी यायला सुरुवात झालेली आहे. तर चला, एवढी वाट बघितली, एवढी वाट बघणं पुरेशी आहे. आणि यामध्ये आपण ज्या चिंबोऱ्या आता ठेवलेल्या आहेत बाजूला त्या एक एक करून यामध्ये टाकणार आहोत.
तर चला, सगळ्या ज्या चिंबोऱ्या आहेत त्या आपण कढईमध्ये टाकलेल्या आहेत आणि आता मस्त यांना ढवळून घेणार आहोत, जेणेकरून हा मसाला जो आहे तो पूर्ण चिंबोऱ्यांना एकसारखा लागला पाहिजे. तर चिंबोऱ्यांचा रस्सा बनवण्याची पद्धत बऱ्याच ठिकाणी ही वेगवेगळी असते. तर आमच्याकडे याच पद्धतीने आम्ही चिंबोरीचा रस्सा बनवतो. म्हणजेच आमच्या भागामध्ये जिथे आम्ही राहतोय तिथे याच पद्धतीने चिंबोरीचा रस्सा केला जातो. आता तुमच्याकडे कोणती पद्धत आहे ती तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तर चला, चिंबोरीमध्ये आपण भरपूर सारा पाणी टाकणार आहोत, म्हणजे चिंबोरी मस्त पाण्यामध्ये बुडून राहील आणि चांगली शिजली पाहिजे, म्हणून मी भरपूर पाणी घालणार आहे. आणि त्यानंतर आपण हे शिजल्यानंतर जेवढं पाहिजे तेवढंच यामध्ये रस्सा ठेवणार आहोत. आता जर आपल्या घरामध्ये जास्त माणसं असतील तर आपल्याला जास्त रस्सा लागतो, कमी असतील तर कमी लागतो. आता माझ्या घरामध्ये आहेत मोजकी चार माणसं, पण मी आता एवढा पाणी टाकला आहे म्हणून काय मी जास्त रस्सा ठेवणार नाही आहे. तर हे मी आटवून आटवून कमी करणार आहे, कारण शिजेपर्यंत हा रस्सा आपला अर्धा होणार आहे. चला तर मस्त आपण झाकण ठेवू यावर आणि यांना आपण शिजायला ठेवू. तर इकडे बघताय पाच ते दहा मिनटं झालेली आहेत आणि छानपैकी उकळ आलेला आहे. तर हे आपण थोडा आलटीपलटी करून घेऊ, म्हणजे आतपर्यंत चांगल्या शिजल्या जातील. आणि चिंबोरी शिजली कसं समजायचं, तर मस्त घरभर वास सुटला ना चिंबोरीचा की समजायचं चिंबोरी शिजली. तर इकडे अजून तरी शिजलेल्या नाहीत, कारण पाच ते दहाच मिनटं झालेली आहेत. चला आलटीपलटी करून झालेले आहेत आणि पुन्हा एकदा आपण याच्यावर झाकण ठेवू आणि अजून काहीसा वेळ वाट बघू. चला तर प्रतीक्षा आपली संपलेली आहे आणि मस्त इकडे चिंबोरीचा रस्सा तयार झालेला आहे. आणि तुम्हाला खरं सांगते, पूर्ण घरभर फक्त चिंबोरीच्या रस्स्याचाच वास येतोय आणि छानपैकी आपली भाजी तयार झालेली आहे. इकडे बघताय मस्त अशा चिंबोऱ्या शिजलेल्या आहेत, वास सुटलाय म्हणजे चिंबोऱ्या शिजलेल्या आहेत. चला तर आता गॅस करूयात बंद आणि हे उतरवून ठेवू, जेणेकरून मस्त अशी यावर तर्री येईल. आता तुम्हाला थोड्या वेळानंतर मी परत एकदा दाखवते. तर इकडे बघा, तर्री आलेली आहे मस्त, कारण थंड झाल्यानंतर ना छानपैकी तर्री येते त्यावर. तर अशा प्रकारे मस्त तर्री आलेली आहे आणि एकदम झणझणीत रस्सा तयार झालेला आहे. तर चला मी मस्त जेवायला वाढते सुमितसाठी. तर तुम्ही सुद्धा नक्की करून बघा या पद्धतीने चिंबोरी रस्सा. फक्त तुम्हाला जर झणझणीत नको असेल तर मसाला थोडासा कमी घ्या, पण खरं सांगू चिंबोरीचा रस्सा हा ना झणझणीतच खायला मस्त वाटतो.
तर चिंबोरीचा रस्सा म्हटलं तर आमच्या घरात सगळ्यांनाच खूप भूक लागते आणि सुमितचा कधीपासूनच आवाज येत होता मम्मी भूक लागली म्हणून. तर बघूया सुमितच्या हावभाव कसे आहेत. तर बघू टेस्ट करून सांगतोय सुमित कसे आहेत. चिंबोरी बघितल्यानंतर खुश झालेला आहे, आवडले तर आहे, पण बघू टेस्ट कशी येते हा तर तोच सांगेल. तर इकडे बघा मस्त फोडून दाखवतोय आपल्याला. बघूया आता आपण भरलेली आहे का. तर इकडे बघता छानपैकी भरलेली आहे. चला तर आपल्या चॅनेलवर जर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन video तुम्हाला आपल्या चॅनेलवर बघायला मिळतील. चला तर आजच्या या ब्लॉगमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. भेटूया पुन्हा एकदा नवीन एका अशाच ब्लॉगमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. Bye bye.